किल्ले दुर्गाडी. दुर्गा अर्थातच देवी आणि गड म्हणजे किल्ला या शब्दावरून बनला तो म्हणजे किल्ले दुर्गाडी. आज या दुर्गा मातेच्या किल्ल्यावर दर्शन घेण्याचा योग आला. नेहमीप्रमाणे बरोबर दुपारी माझी स्वारी निघाली ती थेट कल्याणकडे. मेगा ब्लॉक व उशिराने धावणारी मुंबईची लाईफलाईन याचा सामना करत पोहोचलो अखेर मी कल्याणला. ओला बुक केली व ट्रॅफिकमधून वाट काढत पोहोचलो तो दुर्गाडी किल्ल्यावर. नवरात्रीमुळे केलेल्या सजावटीमुळे या किल्ल्याचा थाट हा जणू वेगळाच होता. 16व्या शतकात बांधलेला हा किल्ला कल्याणच्या मध्यभागी आहे आणि वरच्या बाजूला श्री दुर्गा देवीचं प्राचीन मंदिर आहे. असं म्हटलं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकल्यावरच देवीचं मंदिर बांधलं होतं. हा किल्ला समुद्रावरून येणाऱ्या आक्रमणांपासून संरक्षण करण्यासाठी बांधला गेला. दरवर्षी नवरात्रीत येथे हजारो भाविक दर्शनाला येतात आणि त्यापैकी मीही एक. संध्याकाळ झाली की इथली आरती, ढोल ताशे आणि देवीचा प्रकाशमय दरबार हा बघण्यासारखा असतो. शेवटचा दिवस असल्याने गर्दी खूप होती. मग काय, 2 तास लाईन लावून देवीचे दर्शन घेतले. जत्रेमध्ये जायचे ठरवले होते, पण गर्दी व वेळ बघून म्हटलं चला इथेच संपूया आपला प्रवास. तर हा होता आजचा प्रवास. भेटूया पुढच्या प्रवासात नव्या गोष्टीसह. तर धन्यवाद.